मनं आणि लोकांची मनं ही एक आहे.
संभाजीनगर हा बालेकिल्ला आहे शिवसेनेचा, तो पुन्हा एकदा महानगरपालिकेत राखण्यात यश मिळेल तुम्हाला?
जिंकून दाखवणार, नक्की दाखवणार, कारण पुढे कामं पण करायची आहेत.
महत्वाचं म्हणजे त्या युतीची, त्यांच्या युतीच्या बोलण्यात शिवसेना लहान पक्ष, छोटा भाऊ, जागा सुद्धा कमी मिळत आहे असं
काय आता एकच आहे, भाऊ भाऊ मिळून खाऊ असं भाजप आणि मिंदे गटाचं झालंय. एका बाजूला ते चाललंय आणि एका बाजूला दोन भाऊ खरे एकत्र आलेत ह्या महाराष्ट्रासाठी, हे देखील चित्र दिसतंय.
रशीद मामूवरून खूप हे होत आहे.
काही होत नाहीये. ज्यांना पक्षात आलेले आहेत ते आमच्या पक्षाची भूमिका मान्य करून आलेले आहेत, कुठेही काही गडबड नाही.
फडणवीस पण, ते फडणवीसांनी पण टीका केली आज रशीद मामूंच्या.
बरोबर, कारण त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत ते जाऊन जिन्याच्या थडग्यावर डोकं टेकतात, ते जाऊन नवाज शरीफची बिर्याणी खातात, ते सगळं चालतं त्यांना. पण देशातले कोण मुस्लिम सोबत आले तर ह्यांना झोपतं.
बरं आदित्यजी, आपण रात्री सुद्धा या शहरामध्ये फिरलेला होता, इथला सायकल ट्रॅक कामांसाठी, तर ते लक्षात राहील का संभाजीनगरकरांच्या?
कामांसाठी. हा बघा, एक निश्चित आहे की माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं या शहरावरचं प्रेम, माझे वडील मुख्यमंत्री असताना पण त्याच्या आधीही आणि त्याच्या नंतरही या शहरावर त्यांचं प्रेम, आणि अर्थात जेव्हा जेव्हा अन्याय झाला त्याच्यासाठी किंवा त्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी जी ताकद आम्ही इथे आणलेली आहे ती, आणि अर्थात माझ्या हातून देखील इथे छोटी मोठी जी कामं झाली आहेत, मग रस्ते असतील, सायकल ट्रॅक असेल, STPचं आम्ही करत होतो, इकडचं कचऱ्याचं विलगीकरणाचं काम असेल, ही मूर्ती असेल भव्य, हे सगळं लोकांच्या लक्षात आहे. आणि मला वाटतं एक खरा पक्ष, स्वच्छ पक्ष आणि कुठेही घाणेरडा कारभार न करणारा पक्ष हा आमचा आहे.
युती.
Bureau report, HN Network.